देवगड निपाणी राज्यमार्गावरील राधानगरी ते मुदाळतिट्टा दरम्यान आरटीओच्या पथकानं चिरा वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई केली. क्षमतेपेक्षा जादा वाहतूक करणाऱ्या 13 ट्रकवर कारवाई करून 4,52,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. त्यापैकी 3,16,000 रुपये वसूल झाल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांनी दिली. देवगड निपाणी राज्यमार्गावरील राधानगरी ते मुधाळतिट्टा दरम्यान क्षमतेपेक्षा जादा चिरा मालाची वाहतूक करणाऱ्या 13 ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली आहे. राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील लॉरी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी हे ट्रक पकडून दिले. या ट्रकवर 4,52,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. त्यापैकी 3,16,000 रुपयांचा दंड वसूल झाल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांनी दिली. मद्यप्राशन करून ट्रक चालवणाऱ्या एकाकडून 10,000 रुपये दंड घेतला. महिन्याकाठी मिळणाऱ्या वरकमाईसाठी पोलीस आणि आरटीओकडून अवैध वाहतुकीवर कारवाई केली जात नाही असा आरोप प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी केलाय. ही कारवाई मोटार वाहन निरीक्षक हिना सौदागर, पोलीस निरीक्षक राघवेंद्र पाटील, रणजित वरोटे, अनुराधा झेंडे यांच्या पथकाने केली.